बदलापूरमध्ये घडलेल्या अत्याचाराच्या गंभीर घटनेनंतर जनउद्रेक होईपर्यंत ढिंब राहिलेले बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे या शिवसेना नेत्याने महिला पत्रकार मोहिनी जाधव यांच्याशी असभ्य भाषेमध्ये विकृत शिरेबाजी केल्याबद्दल त्यांचा निषेध करण्यात आला आहे तुम्ही घटनेचे वार्तांकन असे करताय की जणू अत्याचार आपल्यावरतीच झाला आहे असे कमालीचे हीन वक्तव्य वामन म्हात्रे यांनी पत्रकार मोहिनी जाधव यांना उद्देशून केलं होतं या संपूर्ण प्रकरणाचा पत्रकारांनी निषेध व्यक्त केलेला आहे ठाण्यामधील देखील ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर निषेध आंदोलन करण्यात आले या आंदोलनादरम्यान वामन म्हात्रे यांच्यावरती कारवाईची जी मागणी आहे ती लावून धरण्यात आली ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात या आंदोलनामध्ये अनेक महिला पत्रकार आणि पुरुष पत्रकार देखील सहभागी झाले होते अशा प्रकारे बेताल वक्तव्य करणाऱ्या वामन यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी होती ही या आंदोलनाच्या आशयाचं निवेदन देखील ठाणे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे तर या संपूर्ण घटनेचा ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने निषेध नोंदवित वामन म्हात्रे यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी जी आहे ती या पत्रकारांनी लावून धरलेली आहे काल बदलापूर बदलापूर येथे ज्या दोन चिमुरड्यावरती अत्याचार झाला होता त्याचे वृत्त संकलन करणारी आमची महिला पत्रकार आहे त्या महिला पत्र पत्रकार पत्रकार आहे तिच्या विरोधात अशभ्य अशभ्य भाषेमध्ये तेथील माजी नगराध्यक्ष बावन म्हात्रे यांनी भाष्य केलेलं आहे त्याचा निषेध करण्याकरता आज आमच्या ठाणेश्वर दैनिक पत्रकार संघ संघातर्फे हे निषेध आंदोलन करण्यात येत आहे बावन म्हात्रे या ही प्रवृत्ती आहे ही विकृत वृत्ती आहे अशा विकृत वृत्तींना ठेचण्याकरता अशा विकृत वृत्तीच्या विरोधात विरोधामध्ये लोकांनी जागृत व्हावं पत्रकार तर जागृत आहेत त्यांनी जागृत व्हावं आणि राज्य सरकारने देखील जागृत व्हावं पोलिसांनी जागृत होऊन त्यावरती कारवाई करावी त्यावरती गुन्हा दाखल करावा त्यांना अटक करावं या मागणी करता आम्ही हे आंदोलन करत आहोत तरी त्या यांनी राज्य शासनाने त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि आम्हा आमच्या या महिला भगिनीला न्याय द्यावा बदलापूरची जी घटना आहे सगळ्यांमध्ये त्या दोन बालिकांवर अत्याचार झालेला आहे ती घटना अतिशय मुशलधारी आहे आणि त्या महि त्या बालिकांना न्याय मागण्यासाठी आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला पत्रकाराला सुद्धा अतिशय अश्लील आणि अपमान असं वक्तव्य स्वतः सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने करावं ही खरंच लोकशाहीचं अपमान करणारी घटना आहे त्यामुळे मला असं वाटतं की कोल्हापूरच्या ज्या सकाळच्या प्रतिनिधी आहेत जाधव त्या ह्या त्या घटनेचा पाठपुराव करू होते त्यावेळेला त्यांना हे असं सगळं त्यांच्यावर मस्त म्हणजे घटना त्यांच्यासाठी घडलेली आहे या घटना या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने निषेध करते आणि संबंधित जे आहेत ज्याला निसर्गा पाठीशी घालता आहे त्या वामन मात्रांची कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला प्रश्न अनेक परीक्षा